परतीच्या पावसामुळे आधीच नुकसान झालेल्या टोमॅटो पिकाला आता थंडीचा मोठा फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या हवामान बदलामुळे उत्पादनावर परिणाम होऊन मुंबईच्या एपीएमसीमध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणावर घटली आहे. परिणामी घाऊक बाजारात दरांमध्ये तीस ते पस्तीस टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली असून याचा थेट परिणाम आता किरकोळ बाजारातील ग्राहकांवर होणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून टोमॅटोच्या दरात मोठा चढउतार पाहायला मिळत आहे. ऑक्टोबर महिन्यात आवक चांगली असल्याने दर काही प्रमाणात स्थिर होते. मात्र आता चित्र बदलले आहे. ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस मुंबई एपीएमसीच्या घाऊक भाजीपाला बाजारात सोळा ते वीस रुपये प्रति किलो दराने विकला जाणारा टोमॅटो आता वीस ते अठ्ठावीस रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचला आहे. सोमवारी बाजारात केवळ बावीसशे अडतीस क्विंटल टोमॅटोची आवक झाली, जी गेल्या महिन्याच्या तुलनेत लक्षणीयरित्या कमी आहे. या घटलेल्या आवकेमुळे केवळ आठवड्याभरातच टोमॅटोच्या घाऊक दरात तब्बल तीस ते पस्तीस टक्क्यांची वाढ नोंदवली गेली आहे. सध्या बाजारात झालेली दरवाढ शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा देणारी ठरली आहे, असे एपीएमसीतील व्यापाऱ्यांनी सांगितले. गेल्या काही महिन्यांपासून कमी भावाने विक्री होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत होते. सध्याची वाढ त्यांच्यासाठी काही काळापुरता दिलासा देणारी असली तरी किरकोळ बाजारात या भाववाढीचा फटका थेट ग्राहकांच्या खिशाला बसू लागला आहे.